नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
तथागत गौतम बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला अभिवादन करून आज या
उद्या उद्या रविवारी सोमवार आहे ना.
छोटेखानी बहुजन समाज चिंतन बैठकीस मी संबोधित करतो.
उद्या हा.
कार्यक्रमाला या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले आमचे सहकारी
नाही नाही.
अधिकारी शंकरजी दांडगे साहेब, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट इरफान पटेल आणि प्रकाशजी बोर्डे आणि उपस्थित सर्व बोर्डे परिवार आणि सर्व उपस्थित नागरिक.
हां. बरं. चालेल ना. देतो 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 आज करून. हां. देतो काय बाबा मी.
आज
वाळून चालू.
बहुजन समाजाची दशा आणि दिशा या विषयावर आपण जे आहे तो थोडक्यात प्रकाश टाकणार आहोत.
सकाळी. नाही नाही नाही, शंभर.
तर या देशामधील साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, लवा, सुतार, कुंभार, न्हावी, धनगर, बंजारा, शिंपी, ढोर आणि आदी तत्सम या देशातील सहा हजार सातशे त्रेचाळीस जातींचा हा बहुजन समाज बनलेला आहे. आणि हा बहुजन समाज हा मूळ निवासी द्रविड संस्कृतीचा नागवंशी समाज असून हा एक लढवय्या समाज आहे. परंतु प्रस्थापित विदेशी आक्रमणकारी लोकांनी या मूळ निवासी लोकांचा इतिहास नष्ट करून त्यांना गुलामीच्या बेड्यामध्ये बांधून या ठिकाणी त्यांच्यावर राज्य करण्याचा त्यांचा हजारो वर्षाचा जो मनसुबा आहे, हा मनसुबा बहुजन समाजाने लक्षात घेऊन तो कसा उधळून लावून बहुजन समाजाला शासनकर्ती जमात बनवता येईल आणि त्या दृष्टीने बहुजन समाजाने काळाची पावले ओळखणे गरजेचे आहे. आणि म्हणून या समाजामध्ये, बहुजन समाजामध्ये आज शैक्षणिकदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या हा समाज मागासलेला आहे. आणि म्हणून या देशामधील जी विषमतावादी जी व्यवस्था होती, समाजामध्ये सामाजिक समता निर्माण होऊ शकली नाही आणि म्हणून सामाजिक विषमतेचं समर्थन या देशातील धर्मशास्त्रांनी केलं. जी काही धर्मशास्त्रे लिहिली ती देवांनी लिहिली अशी चर्चा इथल्या प्रस्थापित लोकांनी केली आणि म्हणून देवांनी लिहिलेली जी काही धर्मशास्त्र होती ती सर्व समाजाला कधीही ती वाचता आली नाही किंवा तिचं अवलोकन करता आलं नाही. कारण इथल्या मूळ निवासी बहुजन समाजाला शिक्षणापासून वंचित ठेवण्यात आले आणि म्हणून त्या संस्कृत भाषेमध्ये जे काही लिखाण करण्यात आलं ते या बहुजन समाजाला समजलं नाही. आणि म्हणून संत ज्ञानेश्वरासारख्या संतांनी देखील ज्ञानेश्वरी ही प्राकृत भाषेमध्ये लोकांच्या भाषेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु येथील प्रस्थापित लोकांनी त्यांना संत ज्ञानेश्वरांना देखील या ठिकाणी त्रास दिला.
अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचवीस शहात्तर पंच्याण्णव.
तुकाराम महाराजांची जी गाथा होती ती सुद्धा इंद्रायणी नदीमध्ये बुडवण्यात आली. सर्व महापुरुषांना, महात्मा फुले असेल, शाहू महाराज असेल, यांना सुद्धा या ठिकाणी त्रास देण्यात आला. पुण्यामध्ये अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे बावन्न या काळामध्ये पुण्यामध्ये सावित्रीबाई फुले यांच्या माध्यमातून शैक्षणिक कार्य सुरू करत असताना त्यांनी जवळपास अठरा शाळा या ठिकाणी काढल्या. परंतु हे पवित्र कार्य शिक्षणाचं करत असताना या ठिकाणी प्रस्थापित समाजकंटकांनी जो त्यांना विरोध केला आणि त्याच्यावर दगड आणि शेणगोटे फेकून मारले, तरी देखील सावित्रीबाई ह्या डगमगल्या नाहीत, मागे हटल्या नाही. त्यांनी ज्ञानाचं जे पवित्र कार्य होतं ज्ञानदानाचं ते सतत चालू ठेवलं. आणि म्हणून या ठिकाणी जे काही स्वातंत्र्य आम्हाला इंग्रजाकडून मिळालं ते खऱ्या अर्थानं या पंच्याऐंशी टक्के बहुजन समाजाचं S C S T O B C समाजाच्या हिताचं ते स्वातंत्र्य नव्हतं. आणि म्हणून सोळा ऑगस्टला एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी अण्णाभाऊ साठे यांनी मुंबईमध्ये मोर्चा काढला आणि त्यांनी सांगितलं की आजादी झुटी है और देश की जनता भुकी है. आणि म्हणून खऱ्या अर्थानं ते स्वातंत्र्य बहुजनाच्या हातात नव्हतं, तर ते एक ट्रान्सफर ऑफ पॉवर म्हणजे इंग्रजाकडून इथल्या उच्चभ्रू आणि उच्चवर्णीय आणि प्रस्थापित पंधरा टक्के लोकांच्या हातामध्ये दिलेलं ते सत्तेचं चाव्या त्या होत्या. आणि म्हणून त्या शासनाचा किंवा त्या सत्तेचा बहुजन समाजाला काही उपयोग होणार नाही अशी अण्णाभाऊ साठे यांची धारणा होती. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये जे काही डिसेंट्रलायझेशन ऑफ पॉवर आहे, सत्तेचे जे काही विकेंद्रीकरण आहे, तर हे सत्तेचे
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.